साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं मोठ्या आवाजात.
नमस्कार. सर्जेराव रामचंद्र मिटकल, मिटकलवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
नाव काय म्हणले?
सर्जेराव रामचंद्र मिटकल.
सर्जेराव रामचंद्र मिटकल, बरोबर आहे?
हं.
हां, तुम्ही फास्ट बोलल्यामुळं माझ्या लक्षात यायना म्हणून परत विचारलं, बाकी काही नाही म्हणायचं. अं, तर ह्या केळीसाठी आपल्या शेजारी जे सुहास मिटकल तुमच्या गावाले आहेत उभा, त्यांनी तुम्हाला ह्या केळीला मार्गदर्शन देण्या अगोदर केळीची उंची एक साधारणपणे तुमच्या माहितीनुसार, कारण फोटो काय काढलेले नाहीत, तुम्हीच काढून दिले नाहीत, जे काय कारण असेल तुम्हाला माहिती, पण अं, त्यावेळेस उंची काय होती बरं
हं. हं. म्हणजे तरी एवढी ती टप्पा.
तेव्हा तेव्हा ते पलीकडले झाड आहेत का नाही,
गळ्याच्या आसपास?
हां हां.
हा तेवढे होते. पलीकडे कडेची दोन झाड त्या मापाने.
हां, म्हणजे गळ्याच्या डोक्याच्या आसपास होते.
हं.
तर अं, मला काय म्हणायचं आहे, हे सोलल्यानंतर तुम्हाला तुमच्या ह्या केळीमध्ये एक वेगळा असा फरक तुम्हाला काय जाणवला?
मग जाणार आहे.
म्हणजे कुठला कुठला पाल्यातली लांबी रुंदी किंवा पाल्यातला
हां, ह्यातली आम्ही वरली ना.
पाल्यातला डिस्टन्स वाढलाय आणि पहिला जो होता तो डिस्टन्स नव्हता ना, आता परत जी सोलल्यानंतर डिस्टन्स मिळालाय आणि वाढ झाली अशी जाणवली का?
वाल. हं. हं, मिळालं. होय.
पाला लांब रुंद निघतोय असा.
हां.
आणि आता सोडून किती दिवस झाले ते का अंदाजे?
एक महिना तेरा दिवस झाले.
एक महिना तेरा दिवस झाला वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेऊन.
घेतली.
आता ही जी वाढ झालेली आहे ही अपेक्षित वाढ झाली असं तुम्हाला जाणवते?
होय, अपेक्षा झाली.
म्हणजे आपले दोन रुपये जे लावले ते कारणी लागले, आपल्या प्लॉटने जी वय खाल्लं होतं ते बाहेर निघालं असं.
लागले. निघाल निघाल.
केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही जे सुहास मिटकल सरांकडून मार्गदर्शन घेतलंय, केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुमचा एक सल्ला संदेश रिझल्टच्या स्वरूपातून तुम्ही काय सांगू शकाल? हे महिन्याला मार्गदर्शन वापरलं पाहिजे का नाही वापरलं पाहिजे?
वापरलं पाहिजे.
का वापरलं पाहिजे?
हे वाढतंय म्हणून वाढतं.
वाढते, आपल्याला बुंद्यात ह्यात फरक दिसतो, पाल्यात फरक दिसतो.
हं.
तर तुम्ही जे काय मार्गदर्शन घेतलेलं आहे ह्या मार्गदर्शनावरती तुम्ही समाधानी आहे आणि इथनं पुढं कंटिन्यू करायचं की एवढ्याच मार्गदर्शनावरती मिळालेल्या रिझल्टवरती समाधानी आहे आपलं?
समाधान आहे. नाही नाही, अजून सुद्धा घेणार आहे जरा.
एक महिन्याच्या अंतराने आपल्याला कंटिन्यू करा.
हं.
मी विचारतोय का सर, विषय असा आहे, आज पीक कुठला असू द्या, पीक काय तुमचं माझं नातेवाईक नाही, कारण त्याला जर आपण दिलं तर ते आपल्याला देणार आहे, त्याची उत्तरं सरळ सरळ आहेत.
हं. होय, बरोबर आहे.
मग प्लॉट उचलला, सगळं झालं, बुंदा पाहिजे असा बनला, आता निसवून सुरू व्हायची आणि तिथनंच वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन थांबलं जातं. म्हणजे आम्ही अनुभव सांगतोय, तुमच्याबद्दल नाही, अनुभव सांगतोय. मग विषय काय होतो की जसं आपण वॉटर सोलेबल आठ दिवसाला, दहा दिवसाला, पंधरा दिवसाला प्रत्येक शेतकरी जे त्याच्या अनुभवानुसार सोडतो, आपलं महिन्यात नाही एकदा सोडायचे.
हं.
तुम्ही एकच वेळा सोडलंय का दोन वेळा सोडलंय?
एक वेळेस
एक वेळा सोडलं तरी तुम्हाला नजरेला दिसाय पाहिजे तो रिझल्ट दिसला का नाही?
दिसला.
मग नजरेला दिसून जर आपण थांबलो तर आपल्याला सुधरीन कोण, असा माझा प्रश्न आहे. म्हणजे कुब्यावेणी नाही, एक आपुलकीचा प्रश्न आहे तो. कारण का की आपण जर आपल्या नजरेला दिसत असून जर आपण थांबत असेल तर आपलं उत्पादन कसं वाढणार? तुम्हाला काय वाटतं ह्याच्यावर?
नाही नाही के मग टाकलेलं चांगलं आहे ना मग अजून.
आहे का नाही?
हां.
आपण जर कंटिन्यू एक महिन्याच्या अंतराने जर केलं ना तर सुजलम सुफलम आपला प्लॉट येणार आहे. आणि आपले शेजारी मित्रमंडळी सगळे आपल्याला एकच शब्द विचारणार आहेत, प्लॉट मात्र जोरात आणला गाड्या, आणि जिंकलो आपण तिथं एवढा शब्द बोलला तरी. कारण रेट हे कोणाच्या कोणाच्या हातात नाही, पण शेती करत असताना, कष्ट करत असताना ज्यावेळेस यश मिळतं आणि पीक आपल्याला चांगलं दिसतं त्यावेळेस आपल्याला पण काम करायला बरं वाटतं. आणि पीक ज्यावेळेस वय खातं त्यावेळेस आपल्याला पण रानात येऊन कष्ट करायला नको वाटतं. ही सगळ्यांची परिस्थिती, तुमची माझी नाही, बरोबर आहे का नाही?
तसं होतं की.
कारण आनंद ह्यानी त्याच्या पाल्यावरती दिसले आपला आनंद बी वाढलेला असतो,
बरेच म्हणजे असं पहिल्यांदा म्हणजे आता औषध काय समजा टाकू तुमच्याकडे टाकलं हे, पण ज्यावेळेस जरा बरं दिसाल त्यावेळेस माणसाला म्हणजे हे वाटतं म्हणजे.
बरोबर आहे का नाही?
खाली वर जास्त लय होतं.
ज्या टायमाला आपलं ज्या टायमाला आपलं मार्गदर्शन वापरलं ह्या प्लॉटला, त्या टायमाला किती दिवसाचा प्लॉट होता आपला?
हां. हम्म. आता बघा हे सहा सहावा महिना चालू आहे, पंचवीस सुरू झाला आहे, सातवा महिना.
सात सुरू झाला. किती तारखेची लागण?
म्हणजे साडेसहा महिने झालेत बागाला आता.
पंचवीस तारखेला. हां.
साडेसहा का? किती तारखेची लागण आहे?
हां, पंचवीस दोनशे
पंचवीस
पंचवीस
दोन दोन
फेब्रुवारी
पंचवीस पंचवीस
दोन.
फेब्रुवारी हो.
दोन म्हणजे फेब्रुवारी,
हम्म.
हम्म.
पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसची लागण आहे. म्हणजे तुमच्या प्लॉटने मग तसं बारीक विचार केल्या वयच खाल्लं होतं म्हणा.
खाल्लंय, लय खाल्लंय हो.
लय वय खाल्लं.
मग ह्यानी बाहेर काढलं एक महिना किती दिवसात?
एक महिना आणि तेरा दिवसात.
पाच महिन्याची झाड होती तेवढी.
हम्म.
अं, कारण माझ्या उंचीपेक्षा चांगलं झाड होते त्यावेळेस.
आणि बरं का, मला काय म्हणायचं बघा, तुमचं वय खाल्लं, बाहेर खाल्लं, ताकद आहे, नजरेला दिसते. आता म्हणजे तुमच्या माध्यमातून आता मी एक शेतकरी मित्रांना सांगतो, आमचे वापरा बायोऑर्गॅनिकचे मार्गदर्शन तुमच्याकडं येत आहेत, मार्गदर्शन तुम्ही घेतायत, तर त्यांना फोटो व्हिडिओ काढू द्या. म्हणजे मी मुद्दाम का म्हणतो की भलं तुम्हाला जर असं वाटत असेल की आमचा व्हिडिओ फोटो व्हायरल नका करू, नाही करू आपण, तुमच्या शब्दाला आम्ही तडा देणार नाही, पार्ट वेगळा आहे.
बरं. बरं.
पण का काढणं गरजेचं आहे की तुमच्या नजरेला ज्यावेळेस असं दोन दिसतात ना, पहिलं आणि आजचं, त्यावेळेस साहेब तुम्ही खरं मान्य करता. आणि आता जर समजा आता तुम्ही एक मोठ्या मनाने मान्य केलं तो पार्ट वेगळा आहे की पहिलं फोटो व्हिडिओ न काढलेला असताना मान्य केलं की बाबा रिझल्ट आहे, पण आता तुम्हीच जर इथं असं ठरवलं, कसला रिझल्ट आहे तुमचा? कारण आमच्याकडे बी फोटो नाही, तुम्ही बी काढले नाही, तर तुम्ही आम्हालाच नाही मार्केटमधल्या कोणाला बी एडेत काढू शकता.
हां.
मला काय म्हणायचंय, मार्केटमध्ये आम्ही फिरत असेल किंवा अनेक ऑर्गॅनिकमधल्या कंपन्यावाले मार्गदर्शक फिरत असतात, काय सगळे लबाड नसतात, सगळे चांगले असतात. फक्त प्रत्येक कंपनीचं जे काही मार्गदर्शन असतं तो मार्गदर्शक असतो, त्यांनी सांगितलेलं व्यवस्थित जर आपण वापर केला तर त्याचे रिझल्ट प्रॉपर भेटतात. पण आपण तसं प्रॉपर केलं पाहिजे आणि कुठलाही मार्गदर्शक असेल तर त्यांनी शेतकऱ्याबर शेवटपर्यंत राहिलं पाहिजे. जसं आम्ही तुमच्याकडे पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा आमचे मार्गदर्शक जसं येतात तसं प्रत्येकाने आलं पाहिजे. कारण शेती करत असताना, खर्च करत असताना, कष्ट करत असताना तो शेतकऱ्याचा पैसा कष्टाचा आहे, त्याला सहजासहजी जाणं, I D जोडामधल्या कंपन्या त्यांच्या सगळ्या साखळ्या जोडणं, शेतकऱ्याला काहीतरी देणं, परत प्लॉटवर न येणं, ह्या काही गोष्टी कुणी करू नयेत. कारण जे तुमच्या नजरेला चांगल्या गोष्टी जाणवत्यात, दिसत्यात, ते शंभर टक्के तुम्ही करा आणि ते कुठलीही कंपनीचं असेल त्याला का शेतकरी डोक्यावर घेतील. पण असं करू नका की तुमचं कुठंतरी पोट भरण्यासाठी दुसऱ्याला नका करू, कारण करणीची फळं इथंच भोगायच्यात.
हम्म.
केळी लावली की त्याला काय येते, टमाटी, कारली, दोडका, बटाटी, अदरक फेदरक काय रताळी, केळीच येते ना का नाही?
हम्म. नाही नाही, केलं जाणार, केलं जाणार.
तर आपण प्रत्येकजण जी ह्या जमिनीवरती कुठलं झाड लावेन तेच फळ आपल्याला जसं खाया भेटतं, तसं नीती तशी वासना तशी फळं आपण जसं बोलतो तसं कर्म जो पण करण त्याची फळं त्यालाच भेटणार आहे.
हम्म.
मग वाल्यानी केलं पाप, घरी जाऊन विचारलं, काय विचारलं, मी केलेल्या पापात तुम्ही भागीदार आहेत का?
हम्म. चालेल चालेल,
घरचे काय म्हणले, आम्ही नाही म्हणले.
आम्ही नाही घेणार म्हणजे.
मग पापात जसं भागीदार नाही तसं मी म्हणतो मार्केटमध्ये ह्या दोन रुपये कमवत असताना आपण जे काय काम कर्म करतोय, काम आणि कर्म करतोय, ते जर समोर त्याचा फायदा होत असेल तरच करा, कारण काही केलं तरी पैसेच भेटणार आहेत, तो पार्टी वेगळा आहे.
हां.
पण त्याच्यामुळं जर समोरच्याचा काय चांगला दोन रुपये आपण दोन रुपयाची वस्तू देतोय त्याचा जर समोरच्याचा दहा रुपये फायदा होत असेल तर शंभर टक्के करा. पण असं करू नका की आपल्याला ते दोन रुपयातनं एक रुपया भेटतोय म्हणून त्या समोरच्याला दोन रुपयाला दोन रुपये बी भेटत नाही.
हम्म.
आणि असं काय जर केलं तर मग कर्माची फळं भोगावं लागतं, करीन त्याला, बरोबर आहे का नाही?
हम्म. होय,
तर तुमचा आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकरी मित्रांसाठी सल्ला संदेश काय असेल रिझल्टला घेऊन? ही कंटिन्यू केलं पाहिजे का?
कंटिन्यू वापरलं पाहिजे ना, म्हणजे वापरायचं म्हणजे
तुम्ही आता फक्त ही महिन्याचा डोस एक महिना किती दिवस झालेले आहेत?
तेरा दिवस.
तेरा तेरा दिवस एक्स्ट्रा गेलेले आहेत. आपल्या पिकाने आता गच्चा धरलाय का नाही?
हम्म.
घेतल्यानंतर किती ह्या पाल्यात कितीचा डिस्टन्स पडलाय? इतीचा नऊ आठ नऊ इंचाचा कितीच पडलाय इतीचा?
हम्म. येते येतेच आहे ना.
आता वर कसा डिस्टन्स आहे?
हम्म.
वर काय बघा चिटकून किती पान निघाले बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात पानं एका एका इतभर अंतरात सात पानं निघले ती.
कमळावणी पाला निघाल्यात का नाही? म्हणजे मी मुद्दाम तुम्हाला काही गोष्टी का विचारतोय की तुम हा
आणि इकडे खाली
येते ते पण आहे.
एका इथे एक पान निघले,
एका इतीत एक पान आहे आणि वर एका इतीत सात पान, म्हणजे हा डिस्टन्स नको आहे का?
सात पान निघले.
मला काय म्हणायचंय, प्रत्येक शेतकरी काम उलटी सुलटी असतात, त्याच्यातनं दोन चार दिवस आठ दिवस पंधरा दिवस निघून जातात.
आणि ह्या
पण तुम्ही काय करायचं, एक सोपी आयडिया, प्रत्येक दोन महिन्याला डोस घेऊन ठेवायचा. आणि डोस आपला एक महिना, आता समजा दहा तारखेला डोस आहे तर आपला आठ ते पाच तारखेला डोस घेऊन ठेवायचा, म्हणजे कंटिन्यू सोडता येतं. आता तुम्ही दहा म्हणला का, साहेबांना फोन केला, साहेब म्हणणार मी कुठेतरी बाहेर आहे, त्या दोन चार दिवस, परत साहेबांनी तुम्हाला फोन केला, तुम्ही कोणाच तरी लागणार बड्डेला, त्या दोन चार दिवस घ्या, हे आता असेच आठ पंधरा दिवस जातात. बरं ह्याला नाही कळत ह्याला आठ पंधरा दिवस गेले म्हणून, ह्याला कळत असतं आपण केलं असतं ऍडजस्ट.
हम्म.
बरं का, ह्यात जर डिस्टन्स नाही पडला
हम्म.
तर गडबी ह्याच पद्धतीने पडतो.
असं का?
हो, म्हणजे आता फणीतलं अंतर आपण म्हणतो,
नाही नाही
हम्म.
ह्यात ह्यातच अंतर नाही तर फणीत अंतर कुठं नाहीच.
नाही, त्यासाठी ते आपलं उत्तरच ते येतं, पेरलं ते उगावतं, त्यामुळे आपल्याला ते जास्त नाही बोलायचं. जसं तुम्ही डोस घेता तसं तुमचं उत्पादन असेल, कारण जर वॉटर सोलेबल आपण आठ आठ दिवसाला सोडायचं आपल्याला कळतं, तर ह्या वापरा बायोऑर्गॅनिकनी चौतीस प्रकारच्या कंटीनची टेक्नॉलॉजी इतकी खूप छान सुंदर बनवली की एक महिनाभर तुम्ही टाकलेल्या खतांचा अपटेक करणं, उचलून देणं आणि एक महिनाभर त्याला ताकद देणं. साहेब ऐका, एक महिनाभर ताकद देते, जर आपण एक महिन्याच्या अंतराने बी सोडू शकत नाही आणि आपण आठ आठ दिवसाला वॉटर सोलेबल सोडतोय, तर आपण बी काय करतोय स्वतःच्या मनाला आपण प्रत्येकाने प्रश्न विचारणं मला वैयक्तिक वाटतं गरजेचं, कारण आपण जरी सत्तर टक्के मी म्हणतो दाणेदार वॉटर सोलेबल वापरत असेल बेसळ वगैरे, तरी तीस टक्के तरी आपण ऑर्गॅनिककडे वळलं पाहिजे साहेब. जर आपण नाही वळलो तर येणाऱ्या दिवसामध्ये आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब कमी कमी होत जाणार आहे, आपला उत्पादन खर्च वाढत वाढत जाणार आहे, ह्याच्यावरती अनेक प्रॉब्लेम वाढत वाढत जाणार आहेत, हे वय खाणार आहे, उत्पादन अपेक्षित देणार नाही आणि त्या ठिकाणी शेती करू वाटणार नाही. अशा परिस्थितीत जायच्या अगोदर जर आपण वापरा बायोऑर्गॅनिकला स्वीकारलं ना, आपण आपल्या पद्धतीत फक्त तीस ते पस्तीस टक्के वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन जर वापरलं तर सोन्याहून पिवळं शेवटचा दिवस आपला गोड होणार. ही जी परिस्थिती तुम्हाला फक्त एक महिना तेरा दिवसात मिळालेली आणि ह्या परिस्थितीवरती ह्या अनुभवावरती तुम्ही समाधानी आहेत.
हाय.
दिलेल्या माहितीबद्दल आमच्या वापरा बायोऑर्गॅनिक कंपनीकडून, सुहास मिटकल सरांकडून, समाधान भगत सरांकडून आणि तसंच कॅमेरा धरलेल्या आपल्या गजानन साळुंके सरांकडून तुमचं दिलेल्या माहितीबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.